नमस्कार मंडळी, Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सगळ्यांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. मी परत आज नवीन एक रेसिपी घेऊन आले, ज्या की रेसिपीचं नाव आहे शाही paneer tikka masala, जो की आपला एकदम ढाबा स्टाईल आपण एकदम चमचमीत असा बनवणार आहे. तर त्यासाठी मी हे 200 ग्राम पनीर स्वच्छ पाण्यानं धुवून घेतलेलं आहे. चांगल्या क्वालिटीचं फ्रेश असं आहे आणि त्याचे असे मोठे मोठे असे पीस करून घेतलेले आहेत. आणि नंतर हा थोडासा मी तुकडा ठेवला आहे, जो की आपण वरतून असं थोडंसं किसून टाकणार आहे. तर मसाल्यांमध्ये आपल्याला लागणार आहे आता सगळ्यात अगोदर मी पनीर मॅरिनेट करून घेणार आहे. तर त्यासाठी आपल्याला हे एवढं साहित्य मसाला लागणार आहे. ढाबा स्टाईल म्हटल्यानंतर अतिशय चमचमीत आणि छान मसालेदार करणार, त्यामुळे आपल्याला हे एवढं साहित्य दिसतंय. तर हे आपण 100 ग्रॅम दही घेतलेलं आहे. नंतर हे जे आहे ते आपण धने पावडर घेतली 1 चमचा, अर्धा चमचा जिरे पावडर आहे. नंतर हे कसुरी मेथी घेतली आपण. नंतर हे काश्मीरी लाल मिरची पावडर घेतलेली आहे 1 चमचा. नंतर हा गरम मसाला घेतलेला आहे आपण अर्धा चमचा. आणि किचन किंग मसाला घेतलेला आहे आपण 1 चमचा पूर्ण. आणि हे आपलं घरचं लाल लाल तिखट आहे. आणि हे हळद आणि हे मीठ घेतलं आहे चवीनुसार. तर हे एवढं साहित्य आपण घेतलेलं आहे. तर आपण आता मॅरिनेट करणार आहे. सोबतच आपण थोडेसे 8-10 काजूचे असे तुकडे करून घेतलेले आहेत बघा हे असे, आणि पाण्यामध्ये आपण ह्याला थोडंसं भिजत ठेवलेलं आहे. नंतर हे 2 टोमॅटो आपण आहे ते चॉप करून घेतलेले आहेत, बारीक पेस्ट केलेलं नाही, थोडंसं असं चॉपरमध्ये चॉप करून घेतलेले आहेत. तर चला तर मग आपण सुरुवात करूया. तर हा 1 वाटी कांदा आहे पूर्ण, हे असं आपल्याला हे असे मोठ्या मोठ्या शेपमध्ये पातळ एक एक तुकडे करून घेतलेले आहेत, तो टाकून घेऊ आपण. यानंतर 2 सिमला मिरचीचे असे मोठे मोठेच तुकडे करून घेतलेले आहेत, बिया काढून टाकल्यात. आणि हे सिमला मिरची पण टाकायची आपल्याला याच्यात. आणि नंतर आपण टाकणार आहे याच्यामध्ये हे पनीर टाकणार आहे. याच्यानंतर आपण टाकू दही टाकणार आहे. याच्यातलं मी अर्ध दही टाकते आणि अर्ध ठेवते नंतर टाकायला. नंतर टाकू याच्यामध्ये आपण धने पावडर अर्धी टाकायची, हे धने पावडर टाकून घेऊ. नंतर जिरे पावडर टाकू अर्धीच.
नंतर काश्मीरी लाल मिरची पावडर टाकू आपण, अर्धीच टाकणार आहे ही पण. गरम मसाला पण अर्ध, सगळे आपण मसाले अर्धे अर्धे टाकायचे. यानंतर किचन किंग मसाला पण टाकून घ्यायचा. लाल तिखट टाकून घेऊ अर्धच. थोडीशी हळद, हळदीमुळे जरा कलर उठून येतो त्याच्यामुळे हळद पण थोडीशी टाकायची आहे आपल्याला. आणि थोडंसं आपल्याला मीठ पण टाकायचं आहे. आणि सगळ्यात शेवटी आपण याच्यामध्ये टाकू थोडी त्याच्यातली अर्धी घेतलेली आहे कसुरी मेथी, ही आपण हातावर अशी छान चोळायची आणि ही पण टाकायचे. आणि छान ह्याला आपण आता मिक्स करून घेऊ. पूर्ण आपलं हे जे दही आहे ते पूर्ण जे साहित्य आहे आपलं ते पूर्ण ह्याला लागलं पाहिजे. तर छान मिक्स करून घेते मी. तर हे अशा पद्धतीनं आपण पूर्ण असं लावून घेतलं आहे. तर आपल्याला जे वाटण तयार करायचं आहे ते आपण वाटण तयार करेपर्यंत ह्याला 10 मिनिट आपल्याला छान भिजू द्यायचे. तर हा आपण 2 मोठे कांदे उभे असे चिरून घेतलेले आहेत. हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. ह्याची आपल्याला ग्रेव्हीसाठी तयार करायची, पेस्ट करायची, तर भाजून घ्यायचं आहे. तर हा लोखंडी तवा ठेवलेला आहे. लोखंडी तव्यावर आपल्याला टाकायचं आहे तेल टाकायचं आहे. 1 ते 1.5 चमचा तेल टाकलं आणि तेल छान गरम झालं की आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे कांदा. आणि कांदा आपल्याला लाल करायचा नाही, फक्त नरम करायचा आहे, आपल्याला मऊ करायचा आहे. कांदा आता मऊ झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये टाकायचा आहे एक टोमॅटो टाकायचा आहे. त्याला पण छान आपल्याला थोडंसं शेकून घ्यायचं आहे. नंतर याच्यात टाकणार आहे आपण 1 इंच आल्याचा तुकडा, ज्याचे की मी असे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत, हे टाकून घेऊ. आणि नंतर एक 10-12 लसणाच्या पाकळ्या आहेत, हे पण टाकू. याच्यानंतर 10-12 मिरे आहेत, 10-12 तितकेच आपण लवंग पण टाकणार आहे. नंतर टाकू आपण 3 वेलदोडे टाकणार आहे. आणि थोडंसं आपल्याला टाकायचं याच्यामध्ये उंची शहाजिरे टाकायचे.
तर हे सगळं साहित्य आपण परतून घ्यायचे आणि सोबतच आपल्याला 4-5 काजू टाकायचे आहेत, ते पण आपल्याला याच्यामध्येच भाजून घ्यायचे. आपल्याला कांद्याचा कलर नाही आपल्याला चेंज होऊ द्यायचा. तर झालंय आता नरम झालंय, आपण काढून घेऊ याला. तर हे आपण थंड व्हायला जरा एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. हे थंड झाल्यानंतर आपण याची पेस्ट करून घ्यायची. याच्यामध्ये आपल्याला पाणी वगैरे काही टाकायचं नाही, पण छान एकदम मऊसूत अशी पेस्ट करून घ्यायची. टाकून घेऊ आपण. तर आता कढईमध्ये मी 3 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. चमचमीत करायचं असल्यामुळे थोडासा तेलाचा वापर जास्त होतो या रेसिपीमध्ये, तर काय हरकत नाही, कधीतरी आपलं चमचमीत खाल्लं पण पाहिजे, मुलांना त्याच्याशिवाय कसं आवडणार ना, त्यामुळे आपण करायचं अशा पद्धतीनं. तर आता सगळ्यात अगोदर हे तेल छान गरम झालं की आपण 2 हे दालचिनीचे तुकडे टाकून देऊ याच्यामध्ये आणि थोडासा तेजपत्ता. आणि तेजपत्ता टाकल्यानंतर हे जे आपण वाटण करून घेतलेलं आहे याचं कांदा, आलं, लसूण याचं कांदा, नंतर परत आपण काय टाकलेलं आहे याच्यामध्ये टोमॅटो टाकलं आहे, थोडंसं लवंग, मिरे आणि 4-5 काजूचे तुकडे टाकलेले आहेत आणि आलं लसूण टाकून घेतले. एवढ्याचं आपण पाणी न टाकता याच्यामध्ये पेस्ट करून घेतली, छान अशी एकदम स्मूथ करून घेतली. तर याला आपल्याला चांगलं 2 मिनिट छान शिजू द्यायचे. तर 2 मिनिट परतून घेतल्यानंतर आपण याच्यामध्ये टाकणार आहे उरलेले मसाले टाकायचे आहे आपल्याला याच्यामध्ये. हे लाल तिखट टाकून घेऊ आपण पूर्ण. नंतर काश्मीरी लाल मिरची पावडर टाकू, याच्यानंतर टाकू गरम मसाला, नंतर हा किचन किंग मसाला, नंतर हे धने पावडर आहे हे टाकू. अर्धा अर्धा आपण ते जे आपण मॅरिनेट केलं त्याच्यामध्ये टाकलं आहे पनीरमध्ये आणि हे जिरे पावडर टाकायचं आहे. तर आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि या वेळेला आपल्याला याच्यामध्ये टोमॅटोची जे आपण चॉप करून घेतलेलं होतं ते टाकून देऊ.
छान मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे जे आपण भिजवलेले काजू होते ना ते टाकून घ्यायचे पाण्यातून काढून. आणि नंतर जे आपलं थोडंसं आपण दही ठेवलं होतं ते पण आपण टाकून घेऊ याच्यामध्ये आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. दह्याचा जोपर्यंत आपला कच्चेपणा जात नाही, छान असं सुगंध येत नाही याचा, तोपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे चांगलं. आणि थोडंसं आपण हे मिक्सरचं जे आपण भांडं होतं ते विसळून टाकलं याच्यामध्ये, जे की आपले म्हणजे मसाले जळणार नाहीत. आणि छान मिक्स करायचं आहे बघा याला. आणि मिक्स करून मंद गॅस करायचा आहे आणि चांगलं 5 मिनिट एकदम मंद गॅसवर आपल्याला झाकून शिजू द्यायचं आहे. तर 5 मिनिट झाले, बघू आपण आता. छान आपली ग्रेव्ही मस्त शिजली आहे बघा, तेल पण छान सुटलेलं आहे. तर आता या वेळेला आपण याच्यामध्ये टाकू आता जे आपण मॅरिनेट केलेलं जे पनीर होतं हे भिजवलेलं, हे पूर्ण टाकून देऊ याच्यामध्ये. आणि छान मिक्स करायचे हलक्या हाताने एकदम. मस्त सुगंध सुटला आहे बघा. आणि मंडळी, तुम्ही आणखी पण माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. तर आता याच्यामध्ये आपण थोडंसं आता हे जे आहे भांडं हे थोडंसं मी विसवून टाकते पाणी. बस तुम्हाला याच्यापेक्षा जर पातळ करायचं असेल तर तुम्ही आणखी थोडंसं पाणी ॲड करू शकता याच्यामध्ये. पण ढाब्यावर जसं भेटतं तसं जर आपल्याला सेम तशीच चव जर खायची असेल तर इतकं आपल्याला याचं प्रमाण बस झालं पाण्याचं. छान आता मिक्स करून घ्यायचं आहे. तर थोडंसं आपल्याला मीठ टाकावंच लागणार आहे. थोडंसं मीठ टाकते, चवीनुसार टाका मीठ. चाखून बघितलं मी, थोडंसं कमी आहे तर आणखी थोडंसं आपण टाकू मीठ आणि मिक्स करून घ्यायचं आहे. तर पनीर आपल्याला जास्त शिजवायचं पण नाही, फक्त 2 मिनिट आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर आता हे जे आपला पनीरचा तुकडा आपण ठेवला होता तो आपण असं किसून टाकू.
हे असं बारीक किसणीनं किसायचं, म्हणजे आपली ग्रेव्ही जी आहे ना ती छान अशी मिळून पण येते आणि ढाब्यावर हॉटेलमध्ये पण असंच करतात ना, तर त्यामुळे आपण हे असं करायचं. ही स्टेप तुम्ही नक्की करा. आता वरतून कुणी याच्यात बटर टाकतं किंवा जर तूप असेल तर तूप टाका, नसेल तर काय हरकत नाही, आपण भरपूर तेलाचा वापर केलेला आहे. तर हे आपण आता छान आता टाकून घेतलं आहे आणि मिक्स करून घेऊ. बघा किती मस्त आहे की नाही, एकदम छान. तर आता याला 2 मिनिट आपल्याला आणखी झाकून शिजवू द्यायचे आणि सगळ्यात शेवटी आता आपण टाकणार आहे हे जे आपण मिरची 2 मिरच्या घेतलेल्या आहेत, ह्या अशा मधून कट करून घेतल्यात हे अशा पद्धतीनं. तर ह्या 2 मिरच्या टाकते आणि जी आपली राहिलेली थोडीशी कसुरी मेथी होती ती पण आपण टाकणार आहे, चोळून टाकू. आहा, मस्त एकदम भूक लागली आहे. तर छान आपण आता याला 2 मिनिट फक्त शिजू देऊ आणि लगेचच तुम्हाला सर्विंग बाउलमध्ये काढून दाखवते. तर 2 मिनिट झालेला आहे. बघा किती सुंदर एकदम छान आपलं पनीर जे आहे ते एकदम मऊसूत असं शिजलेलं आहे. जास्त पण शिजवल्यानंतर ते काय होतं, एकदम असं रबरसारखं होतं, त्यामुळे हे इतकं पुरेसं आहे. तुम्हाला जर हवं असेल तर हे पनीरचे जे पीस आहेत ते तुम्ही सुरुवातीला मॅरिनेट करायच्या अगोदर थोडेसे तेलामध्ये तळून जरी घेतले तरी चालतील, पण मला असंच आवडतं मऊ, त्याच्यामुळे मी असंच करून घेतलेलं आहे. तर आता तुम्हाला काढून दाखवते. गॅस करू आपण बंद. तर मंडळी हे घ्या, मस्तपैकी आपली छान ढाबा स्टाईल पनीर टिक्का मसाला तयार झालेली आहे. आहे का नाही एकदम सोपी पद्धत? तर चला बरं पटपट पटपट सगळेजण सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की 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 सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ कसा वाटला काय नाही ते पण मला कमेंट करून सांगा. Thank you.